1. प्रश्न: ऐश्वर्याचा गुप्त डाव अखेर कसा उधळून लागला? उत्तर: या मालिकेत ऐश्वर्या जितक्या शांतपणे वागते, तितक्याच शांतपणे ती घरातील प्रत्येकावर नजर ठेवते. पण यावेळी तिची योजना एवढी काळी होती की बबलू, सारंग आणि जगन्नाथ यांच्याही नजरेतून सुटू शकली नाही. ऐश्वर्या ज्या औषधांचा गुपचूप मागवठा करत होती, त्याचा हेतू फक्त अमृताचा नव्हे तर सावलीचा देखील आयुष्यभरासाठी विनाश करणे होता. पण बबलूने पाहिलेला तो फोन, सारंगला मिळालेला जगन्नाथचा इशारा आणि सावळीभोवती अचानक तयार झालेली सावधता, या तिन्ही गोष्टींनी ऐश्वर्याचा खेळ बिघडायला सुरुवात झाली. पुढच्या भागात ऐश्वर्याला हे लक्षात येईल की घरात तिच्यावर सावलीपेक्षा जास्त नजर ठेवली जाते आणि ती घाबरून अजून एक घाणेरडा डाव खेळण्याचा प्रयत्न करेल. 2. प्रश्न: सावलीला दूध देण्याच्या नावाखाली ऐश्वर्या नेमकं काय करायला पाहत होती? उत्तर: ऐश्वर्या सावलीवर गोडगोड बोलून विश्वास बसवते आणि त्यानंतर दुधात मिसळलेलं औषध तिला पाजण्याचा प्रयत्न करते. तिचा उद्देश अत्यंत धोकादायक होता. सावली भविष्यात आई होऊच नये, कारण ऐश्वर्याला घरात वारस येऊच नये जोपर्यंत तिला स्वतःला मूल होत नाही. हा हट तिला भयंकर पातळीवर नेतो. पण जसंच तिनं ग्लास पुढे केला, तसंच सारंग अचानक धावत आला आणि तो ग्लास उधळून लावला. हा क्षण पुढच्या भागात मालिकेला सर्वात भयानक उघडकीकडे नेणार आहे, कारण आता सारंग, बबलू आणि अमृता तिघांनाही ऐश्वर्याचा डाव समजायला लागलाय. 3. प्रश्न: जगन्नाथने सावलीच्या पत्रिकेत पाहिलेला महाभयंकर योग काय सुचवतो? उत्तर: जगन्नाथच्या ज्योतिष ज्ञानानुसार हा योग एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात संकट ओढवण्याची शक्यता दाखवतो. पण इथे संकट नैसर्गिक नाही, मानवनिर्मित आहे. जगन्नाथला अंदाज आहे की सावलीभोवती कुणीतरी दुष्ट शक्ती खेळ करत आहे आणि ही व्यक्ती तिचं मातृत्व हिरावून घेण्याचा प्रयत्न करेल. ही गोष्ट नेमकी कोण करणार? जगन्नाथ नाव घेत नाही, पण संकेत स्पष्ट आहे. येणाऱ्या भागात जगन्नाथ स्वतःच घरात येऊन सावलीला आणि इतरांना तोंडावरून इशारा देईल, ज्यामुळे घरात थरार, संशय आणि तणाव निर्माण होईल. 4. प्रश्न: अमृताच्या बाबतीत ऐश्वर्याने खेळलेला डाव आता परत का उघड होतोय? उत्तर: अमृताला बराच काळ औषधांच्या नावाखाली काहीतरी दिलं जात होतं, ज्यामुळे तिची तब्येत खराब झाली आणि ती गरोदर राहण्याची शक्यता जवळजवळ संपली. ऐश्वर्याने अमृताचा काटा तर काढला, पण आता सावलीच्या संदर्भात त्याच पद्धतीचा डाव खेळताना तिची काळजी सुटली. अमृताला आता मागचं सगळं आठवायला लागलं आहे. जेव्हा ती पाहते की ऐश्वर्या सावलीलाही तेच दूध पाजायला बघते, तेव्हा तिच्या चेहऱ्यावर शंका स्पष्ट दिसू लागते. पुढच्या भागात अमृता स्वतः सत्य उघड करायचा प्रयत्न करेल आणि तीच ऐश्वर्याविरुद्ध सर्वात मोठं हत्यार ठरेल. 5. प्रश्न: बबलूला ऐश्वर्याबद्दल एवढा संशय का आला? उत्तर: बबलू साधा मनाचा पण अत्यंत जागरूक माणूस आहे. त्याने ऐश्वर्याला गुपचूप फोन करून औषध मागवताना पाहिलं आणि त्याच्या डोक्यात लगेच लाल दिवा लागला.
अमृतासोबत जे झालं ते अजूनही घरातल्या कुणालाच नीट समजलं नाही आणि आता सावलीभोवती विचित्र घडामोडी सुरू झाल्या आहेत. बबलूला जाणवतं की या घरात काहीतरी भयंकर होत आहे आणि ही सावलीच्या आरोग्यावर जाणूनबुजून चालवलेली चाल आहे. येणाऱ्या भागात बबलूचाच एक छोटासा पुरावा ऐश्वर्याचं भांडं अखेर फोडू शकतो. 6. प्रश्न, सारंगने दुधाचा ग्लास उधळून का लावला? उत्तर, सारंगवर जगन्नाथच्या भविष्यातील इशाऱ्याचा खोल परिणाम झाला आहे. तो सावलीसाठी कोणतीही रिस्क घ्यायला तयार नाही. जेव्हा त्याने ऐश्वर्याला दूध देताना पाहिलं आणि त्यात औषधाचा वापर असू शकतो असा संशय निर्माण झाला, तेव्हा त्याने विचार न करता तो ग्लास उधळून लावला. कारण त्याला माहीत आहे, चुकीचं काही घडलं तर त्याच्या समोरच सावलीचं भविष्य नष्ट होईल. येणाऱ्या भागात सारंग आणि ऐश्वर्याचे संघर्ष वाढतील, ज्यामुळे घरात भांडणं, आरोप आणि खरी गोष्ट उघड करणाऱ्या घटना घडतील. 7. प्रश्न, तिलोत्तमाला कोणतं मोठं संकट जवळ येत असल्याचा इशारा मिळतो? उत्तर, जगन्नाथ तिला सांगतो की तिच्या घरात सुखाचं आगमन म्हणजे छोट्या बाळाचा योग असला तरीही कुणीतरी दुष्ट शक्ती त्या बाळाला येण्यापासून थांबवणार आहे. तिलोत्तमा बाहेर असते म्हणून ती काही करू शकत नाही, पण मनातून तिला खात्री पटते की घरात कुणीतरी चूक करत आहे. ती तडक घराकडे रवाना होईल आणि पुढच्या भागात तिच्या अचानक आगमनामुळे ऐश्वर्याला सगळ्यात मोठा धक्का बसणार आहे.